हॅलो, आपल्या सगळ्यांच्या न्याय हक्कासाठी आपल्या समोर उपोषणासाठी बसलेले आदरणीय महाराज, त्यांचे सर्व सहकारी आणि माझे सर्व तरुण सहकारी बंधू आणि भगिनींनो, माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये महाराज अनेक योजना सुरू झाल्या आणि या योजना सुरू करत असताना त्यामागचा हेतू एवढाच होता की जे तरुण तरुणी या महाराष्ट्रामध्ये बेरोजगार म्हणून फिरतायत त्यांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या घरामध्ये त्यांच्या हक्काचे पैसे जाऊन रोजीरोटी आली पाहिजे, ही भूमिका सरकारची होती. आणि त्याच्यातनंच 6,000, 8,000 आणि 10,000 ही योजना जन्माला आली. आता जिथं सांगण्यात आलं की 11 महिन्यानंतर ही योजना संपणार आहे आणि आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे. पण मी विशेषतः महाराजांना एवढ्यासाठीच धन्यवाद देतो की माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, हे संवेदनशील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहेत. त्याच्यामुळं शासनामध्ये काम करत असताना कुठच्याही घटकावर अन्याय होणार नाही याची जबाबदारी जशी या मुलांची आपण स्वीकारलेली आहे तशी शासनाची देखील ती जबाबदारी आहे. त्याच्यामुळे या तुमच्या उपोषणाच्या निमित्तानं मला जेव्हा हे कळलं की तुम्ही उपोषणाला बसलाय, मला आता देखील पोलिसांना विचारा, पोलीस सांगत होते की तुमच्या दौऱ्यामध्ये हा कार्यक्रम नाही. मी पोलिसांना स्पष्टपणाने सांगितलं की माझा दौरा नंतरचा आहे, या मुलांसाठी जे उपोषणाला बसले ते मला महत्वाचे आहेत आणि हे जमलेली सगळी मुलं मला महत्वाचे आहेत. आणि म्हणून माझ्या ताफ्यातल्या पोलीस गाड्या पुढे निघून गेल्या, त्यांना माहीत पण नाही मी इकडे आलो होते. त्याच्यामुळे तुमच्याबद्दल कुठेतरी प्रेम आहे, आपुलकी आहे, याच भावनेतनं माझ्यासारखा कार्यकर्ता इथं आलेला आहे. आणि महाराज, मी आपल्याला शब्द देतो की आपण जी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली की यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी शासनातर्फे एक बैठकीचं आयोजन केलं गेलं पाहिजे, मी तुम्हाला शब्द देतो आजपासून 15 दिवसाच्या आत या मुलांच्या हितासाठी, कल्याणासाठी शासन स्तरावर बैठकीचं आयोजन केलं जाईल. त्या बैठकीमध्ये तुम्हाला देखील निमंत्रित केले जाईल साहेब, तुम्हाला देखील निमंत्रित केली जाईल. सगळ्या काय 350 मुलांना आपण बोलू शकत नाही, पण याच्या प्रमुख 10 मुलांना आपण त्या बैठकीला बोलू शकतो. आणि तुम्ही जी या ठिकाणी मागणी केली, तुम्ही जी व्यथा या ठिकाणी या मुलांची मांडली, ती व्यथा तुमच्या समोर तुमचा एक सहकारी म्हणून, मंत्री म्हणून नाही, सहकारी म्हणून आणि या सगळ्या तरुणांचा सहकारी म्हणून तुमचीच भूमिका मी त्या बैठकीमध्ये मांडेन, हा शब्द या आंदोलनाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. माझे मामा, लाडके मामा, मंत्री मामा मंत्री मामा, तुम्ही दिलेला शब्द पाळा. पण मला असं वाटतं की अजून 11 महिने संपलेले नाही आहेत, काही मुलांचे संपले. जरा ऐका ना, ऐका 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 ना, मी तुमच्यासाठी आलोय. तुमच्यासाठी आलेला असताना तुम्ही अशा पद्धतीनं जर वागणार असाल तर त्याला काय अर्थ नाही. मी तुम्हाला सांगितलं आणि महाराजांशी बोलतोय की तुमच्या न्याय हक्कासाठी 15 दिवसामध्ये बैठकीचं आयोजन केलं जाईल, मी अगोदरच सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे तो काही शब्द मी फिरवत नाही. फक्त माझ्या मनामध्ये जी शंका होती ती महाराजांना विचारली की 11 महिने संपलेत की नाही, तर काही लोकांचे संपलेले आहेत, संपत आलेले आहेत. तर काही लोकांचे संपले असतील, काही लोकांचे संपत आले असतील, पण त्यासाठीच आपण ही 15 दिवसाच्या आतमध्ये महाराजची बैठक लावू. आणि दुसरी एक गोष्ट मी आपल्याला सांगतो की जसं आता मगाशी भाषणामध्ये असं सांगण्यात आलं की एकनाथ शिंदे साहेबांनी काय सांगितलं, देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी काय सांगितलं, अन्य कोणी काय सांगितलं, याच्यापेक्षा या कार्यप्रणालीचा जर आराखडा कशा पद्धतीनं तयार केला होता याचा जर आपण अभ्यास केला तर ह्या शंका सगळ्या मुलांच्या दूर होऊ शकतात. या गोष्टीवर मी नक्की ठाम आहे की बेरोजगारीला जर बाजूला करायचं असेल तर या मुलांना न्याय मिळाला पाहिजे. ही भूमिका तुमच्या मध्यस्थी म्हणून मांडण्यासाठीच मी इथं आलोय. त्याच्यामुळे तुम्हाला अजिबात शंका असून उपयोगाचं नाही. पण आंदोलनातनं आलेली व्यक्ती देखील दुखावणार नाही याची देखील जबाबदारी घेतली गेली पाहिजे. आज 5 दिवस इथं तुम्ही बसलेला आहात. ज्या सेकंदाला माझ्या जिल्हा प्रमुखांनी मला सांगितलं की कार्यक्रमाला जायच्या अगोदर इथं यायचंय, मी महाराजजी पहिले इथं आलो. आणि दुसरी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, ती काही मेहरबानी केली नाही, पण मला सगळे मंडळी सांगत होती की साहेब तुमचं रेस्ट हाऊसला जेवण केलेलं आहे, पहिलं तुम्ही जेवा आणि मग इकडे जा. मी त्यांना सांगितलं की स्वतःच्या न्याय हक्कासाठी लोक उपाशी इथं बसलीत आणि त्यांना इथं सोडून मी काही जेवायला येणार नाही, मला जेवण नाही मिळालं तरी चालेल. आणि हे काही मी माझ्या प्रसिद्धीसाठी सांगत नाही, करून सांगतो. मी आज सकाळपासून मुंबईतनं इथं येईपर्यंत तुमचं उपोषण म्हणून उपोषण झालंय, माझं न उपोषण करता उपोषण झालेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही समजून जा की आजचा दिवस तुमच्या उपोषणात मी पण सामील झालेलो आहे. त्याच्यामुळं महाराज तुम्ही जे सांगितलं ते शब्दांशब्द सरकारकडे मांडण्याची जबाबदारी आज या आंदोलनाच्या निमित्तानं मी स्वीकारतो आणि आपल्याला मी हात जोडून विनंती करतो, कारण जर प्रश्न आपल्याला शासन दरबारी मांडायचे असतील तर आपली प्रकृती देखील अतिशय चांगला असणं आवश्यक आहे. तुम्ही देखील त्या बैठकीला उपस्थित असणं आवश्यक आहे. आणि म्हणून शासनाच्या वतीनं मी आपल्याला विनंती करतो, तुम्हाला ही खात्री आहे की मी एकदा शब्द दिला की बैठकीमध्ये काय होईल हा नंतरचा निर्णय राहील, तो तुमच्या समोर होईल, पण ती बैठक 15 दिवसामध्ये आयोजित केली जाईल हा पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं शब्द देतो. आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं प्रकृतीची काळजी म्हणून महाराजांना विनंती करतो की त्यांनी आपलं उपोषण मागं म्हणण्यापेक्षा स्थगित करावं.
करायचं नाही करायचं हे तुम्ही ठरवा, नाही तुम्ही ठरवा ना. ताई ऐका, हा लोकशाहीतला एक भाग आहे. मी तुम्हाला विनंती करायला आलोय, मी काही कोणावरही जबरदस्ती करू शकत नाही. त्याच्यामुळं असं ओरडून मला सांगण्यापेक्षा तुम्ही नंतर चर्चा केली तरी चालेल. माझी भूमिका मी या ठिकाणी मांडलेली आहे. तुमचा एक सहकारी मंत्री म्हणून मी तुमच्या सोबत आहे एवढाच या ठिकाणी शब्द देतो. आणि पुन्हा एकदा तिसऱ्यांदा महाराजांना विनंती करतो की शेवटी उपोषणाला तुम्ही बसलाय, तुम्ही सगळे बसलाय, त्याच्यातनं जर आपल्याला चांगला काहीतरी पर्याय पाहिजे असेल तर कुठेतरी कुठेतरी त्याच्यातनं मार्ग काढणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे एवढीच विनंती आपल्याला मी करतो, उपोषण किंवा स्थगिती आता तुम्ही करायचं न करायचं हा महाराजजी तुमचा निर्णय आहे, त्या मुलांचा निर्णय आहे. शासनाच्या मार्फत मी इथं आलोय आणि तुम्हाला विनंती केली, त्या विनंतीचा आपण मान ठेवावा एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
सामान्य ठिकाणी आले त्यांच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे, कारण रात्रीचे 1:30 वाजता मला शब्द दिलता. आणि आता देखील मी तुम्हाला विनंती करतो, जर आमची सकारात्मक चर्चा जर नाही झाली तर आम्ही पुन्हा उपोषण करणार, हे तुम्हाला त्या माध्यमातून सांगतो साहेब. आणि ते उपोषण इकडं तिकडं नाही तर तुमच्या गावामध्ये येऊन करणार. आम्हाला भाकर मिळत नाही थोरपत्र मामा म्हणून हे भाचे घेऊन मी तुमच्या तिथे येणार, कारण हे जे आहेत ठीक आहे दादा, काय करायचं, मी 15 दिवसाची त्यांनी आपला वेळ मागितलेले आहेत, त्यांनी वेळ 100% घेतील. जिल्हाध्यक्ष त्यांना जबाबदार असतील आमचे. आणि त्यानंतर मला यांच्यावर विश्वासच आहे, माझा काही सावंत साहेबांच्यावर माझा गैरविश्वासाचा विषय नाही, कारण 2000 कोटी घेतलोय मी. जर तालुक्याला 64 गावाला पाणी दिले तर रात्रीच्या 12-1 वाजता पाण्याची जाणीव असली पाहिजे आणि ती जाणीव मी त्यामधला माणूस आहे, जे आहे ते आहे. फक्त माझी एक आपल्याला विनंती आहे, ह्या 2 दिवसामध्ये एकनाथजी शिंदे साहेबांची फक्त आमची एक भेट घालून द्यावं आणि आम्ही त्यांच्या जर आमची व्यथा जसे तुम्हाला सांगितलं तसे त्यांना सांगतो, 1-2 दिवसामध्ये तुम्ही मला फक्त बोलवा, फक्त आम्हाला 1-2 मिनिटं वेळ द्या, बाकीची तुमची मिटिंग जी आहे ती 15 दिवसात होऊ द्या. चालेल ना? घ्यायचं का माघारी? माघारी घ्यायचं का दादा? माघारी घ्यायचं का?
तुकाराम बाबा तुम आगे बढ़ो.
कसं कसं तुकाराम बाबा तू आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की.
सूचना केलेली आहे येत्या 2 ते 3 दिवसामध्ये त्यांना वैयक्तिक एकनाथ शिंदे साहेबांना या प्रश्नाच्या संदर्भात भेटायचं आहे आणि त्याच्यानंतर बैठक लावायची आहे. या 2 ते 3 दिवसामध्ये त्यांची एकनाथ शिंदे साहेबांबरोबर भेट घालून द्यायची जबाबदारी देखील मी स्वीकारलेली आहे.